shaleya aathavani या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बालभारती मराठी या पाठ्यपुस्तकातील त्यांचे सोने झाले हा पाठ घेणार आहोत. फायरमन चमनलाल हे काही लष्करात काम करीत नव्हते. ते भारतीय रेल्वेचे एक साधेसुधे फायरमन होते. नेहमी शेकडो मैलांचा प्रवास करून दमून भागून चमनलाल घरी यायचे. त्यांची पत्नी व दोन मुले मोठ्या आतुरतेने त्यांची वाट पाहत असत. ते घरी येताच मुले बाबा आले, बाबा आले म्हणून ओरडत नाचत. ते राहणारे पंजाबचे. याच प्रदेशावर पाकिस्तानी सैनिकांनी जोराचा हल्ला चढवला होता. हल्ला परतवून लावण्यासाठी जो तो आपले प्राण पणाला लावत होता. जवान आघाडीवर लढत होते. मोठ्या हिमतीने शत्रूचा हल्ला परतवत होते. त्यांना मोटार, रणगाडे यांच्यासाठी पेट्रोलचा साठा आगगाडीनेच पुरवणे शक्य होते. परंतु शत्रूची विमाने सरहद्दीवर घिरट्या घालत होती, आग ओकत होती. अशा परिस्थितीत आगगाडीने पेट्रोल नेणे हे खरोखरीच मोठे दिव्य होते. या अशा बिकट कामगिरीवर फायरमन चमनलालांची नेमणूक झाली. पेट्रोलचा प्रचंड साठा घेऊन त्यांची मालगाडी अमृतसरहून निघाली. पाकिस्तानी वैमानिकांनी हे नेमके हेरले. गुरदासपूर स्टेशनमध्ये गाडी शिरली तोच शत्रूचे एक विमान अचानक आले. विमानातून आगीचा वर्षाव सुरू झाला. भारतीय विमानवेधी तोफांनी शत्रूच्या विमानावर खालून मारा सुरू केला. मारा सुरू होताच शत्रूच्या विमानाने पळ काढला, परंतु जाता जाता त्याने मालगाडी पेटवण्यात यश मिळवलेच. मागच्या वाघिणींनी पेट घेतला. पेट्रोलचा भडका उडाला. आग साधीसुधी नव्हती. साऱ्या आगगाडीने पेट घेतला असता तर शत्रूला तोंड देणे अशक्य झाले असते. भारतीय सैन्याला मोटारी, रणगाडे, विमाने आपापल्या ठिकाणीच थांबवावी लागली असती. देशासाठी तळहातावर शिर घेऊन लढणाऱ्या सैन्याचा पराक्रम वाया गेला असता. पेटलेल्या तीन वाघिणी क्षणाचाही उशीर न लावता बाजूला तोडणे भाग होते. पेट्रोलने पेट घेतला. त्या ज्वालामुखीत कोण शिरणार? मरणाला आपण होऊन कोण मिठी मारणार? फायरमन चमनलालजींनी हे पाहिले. त्यांना वाटले की देशसेवेची ही मोठी संधी आहे. देशासाठी काहीतरी करावे असे त्यांना नेहमीच वाटायचे. मागचा पुढचा विचार न करता त्यांनी खाली उडी मारली. धावत जाऊन त्यांनी त्या पेटत्या वाघिणी तोडल्या. जीवाची पर्वा न करता त्यांनी त्या वाघिणी उलट्या दिशेने ढकलल्या. तोच प्रचंड स्फोट झाला. हे धाडस असामान्य होते. आगीकडे धाव घेणाऱ्या चमनलालना परत फिरता आले नाही. त्या प्रचंड आगीने चमनलालला गिळून टाकले. त्यांची त्या आगीत आहुती पडली. मातृभूमीच्या रक्षणासाठी त्यांनी बलिदान केले. फायरमन चमनलालनी गाजवलेल्या या अद्भुत पराक्रमाचा गौरव करण्यात आला. 26 जानेवारी 1966 रोजी प्रजासत्ताक दिनाच्या परममंगल अशा समारंभात राष्ट्रपतींनी चमनलालना मरणोत्तर अशोकचक्र बहाल केले. त्यावेळी चमनलालांच्या पत्नीचाही सत्कार करण्यात आला. डोळ्यात आलेले पाणी मोठ्या प्रयत्नाने तिने आवरले. ती वीर पत्नी त्या दिवशी जमलेल्या अफाट जनसागराला उद्देशून म्हणाली, माझ्या पतींना वीरमरण आले, त्यांचे सोने झाले. देशासाठी त्यांनी देह अर्पण केला. मीही आता या चिमण्या पाखरांना मोठे करीन व त्यांनाही अशीच देशसेवा करण्याचा मंत्र देईन. अशा प्रकारे हा पाठ इथे संपला. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.